मुंबईमध्ये देखील अनेक विकास कामं या ठिकाणी आपण करतोय आणि म्हणून मुंबईकरांचं जगणं, आयुष्य सुसह्य आणि टेन्शन फ्री करण्यासाठी सरकार आवश्यक असलेले सगळे प्रयत्न अध्यक्ष महोदय करतोय. आणि त्यामध्ये मुंबई बाहेर फेकला गेलेला मूळ मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये पुन्हा आणण्यासाठी आणि इथं वास्तव्याला असलेला मुंबईकर त्याला देखील ज्या काही सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्याचं सुरक्षितपणे मुंबईत टिकून राहण्यासाठी या ठिकाणी सरकारने काही निर्णय घेतलेत. खरं म्हणजे कायदा हा लोकांसाठी असतो, लोक कायद्यासाठी नसतात. आणि म्हणून सरकार म्हणून गेल्या 2.5 वर्ष मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही निर्णय घेतले. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि म्हणून या ठिकाणी काही वेळा प्रस्थापित चौकटीच्या बाहेर जाऊन लोकहितासाठी निर्णय घेण्याची आवश्यकता भासते. असे लोकहिताचे निर्णय सरकारने गेल्या 3.5 वर्षात घेतलेले आहेत आणि आजही मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमचे अजितदादा यांच्याबरोबर चर्चा करून नगरविकास आणि गृहनिर्माण विभाग यांनी काही निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी निर्णयाचा एक भाग म्हणून इमारतींसाठी सुधारित भोगवटा अभय योजना ओसी देण्याची योजना जी आहे ती आपण लागू करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतला आहे. काही नियमांचं उल्लंघन करून उभारलेल्या मुंबईतल्या जवळपास 20,000 इमारती ज्या आहेत त्यांना ओसी नाही आहे आणि या इमारतीच्या मूळ मंजूर आराखड्यामध्ये किरकोळ बदल केले आहेत, त्यामुळे त्यांना ओसी मिळत नाही. आणि म्हणून आज ओसी नसल्यामुळे या इमारतींमधल्या रहिवाशांना दुप्पट मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी असेल, मलनिस्सारण कर असेल, दुप्पट भरावा लागतो. त्याचबरोबर या इमारतीतील घरं विकायची ठरली तर खरेदीदाराला बँकांचं लोन मिळत नाही, त्यामुळे खरेदी विक्रीतही अडथळे निर्माण होत आहेत. तसेच ओसी नसल्यामुळे ही घरं विकताना त्यांना योग्य किंमतही मिळत नाही आणि त्याबरोबर पुनर्विकासात केवळ मंजूर नकाशाचं क्षेत्र विचारात घेतलं जातं आणि त्यामुळे या इमारतींचा पुनर्विकास करणंही अशक्य झालेलं आहे. आणि त्यामुळे ओसी नसल्यामुळे नागरिकांना कायदेशीर कारवाईची टांगती तलवार नेहमीच डोक्यावर असते. आणि म्हणून या समस्येवर उपाय म्हणून शासनाने सुधारणांसह सुधारित भोगवटा अभय योजनेस मान्यता दिलेली आहे. 20,000 इमारतींमध्ये राहणारे सुमारे 2.5 लाखांपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजे जवळपास 10 लाखापेक्षा जास्त मुंबईकरांना या योजनेचा लाभ होणार आहे.
ओसीसाठी अभय योजना लागू करण्यासाठी अनेक सोसायट्या शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत होत्या. त्यांच्या मागण्या मान्य करून सरकारने त्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. या योजनेचा फायदा काय आहे तर दुपटीने भरावा लागणारा मालमत्ता कर वाचेल, बँकांकडून कर्ज मिळणं सुलभ होईल, घराच्या खरेदी विक्रीला चालना मिळेल आणि योग्य किंमत त्यांना मिळेल. पुनर्विकासामध्ये नागरिकांना त्यांच्या संपूर्ण क्षेत्राचा लाभ घेता येईल. महापालिकेच्या कायदेशीर कारवाईतून त्यांची सुटका होईल आणि योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करताना नियमानुकूल करावयाच्या क्षेत्रासाठी अतिरिक्त चटई क्षेत्र, फंजिबल क्षेत्र, अधिमूल्य प्रीमियम आकारताना रेडी रेकनरच्या प्रचलित दरात 50% सवलत दिली जाईल. हा देखील निर्णय आपण या ठिकाणी घेतो. आणि 6 महिन्यात जे प्रस्ताव येतील त्यांना कोणताही दंड आकारला जाणार नाही. 6 महिने ते 1 वर्ष या काळात येणाऱ्या प्रस्तावांना प्रचलित दराच्या 50% दंड लावला जाईल. बाकी 6 महिन्यात एकही रुपया दंड लागणार नाही. पुनर्वसन प्रकल्पात सेल इमारतींमधील त्रुटींमुळे रिहाब इमारतींचे ओसी रखडू नये म्हणून रिहाब इमारतींना सेल इमारतींपासून वेगळं करून स्वतंत्रपणे ओसी देण्याचा देखील विचार केला जाईल. आणि एखाद्या इमारतीमधील केवळ एका सदनिकाधारकाला, फ्लॅट ओनरला वैयक्तिकरित्या ओसी हवी असल्यास त्यासाठी देखील स्वतंत्र कार्यप्रणाली सुरू करण्याचा निर्णय देखील आपण घेतला आहे आणि तशा सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत. या योजनेचा लाभ केवळ रहिवासी इमारतींनाच नाही तर हॉस्पिटल आणि शाळांना देखील मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांनी या सुधारित अभय योजनेचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच मुंबईच्या धर्तीवर राज्यातील अन्य महापालिकांमध्ये सुद्धा या धोरणाची अंमलबजावणी करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्याबाबत देखील सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना मी नगरविकास विभागातील अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि हा मोठा निर्णय आहे. त्याचबरोबर गिरणी च्या जागेवरची जी काही चाळी आहेत, गिरणी कामगार त्यामध्ये राहत आहेत. मुंबई शहरातील कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या चाळींचे पुनर्विकासासाठी देखील प्रोत्साहन देण्याकरिता नियमावलीमध्ये फेरबदल करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील विनियम 35मध्ये कापड गिरण्यांच्या जमिनींच्या विकास किंवा पुनर्विकासासाठी तरतुदी आहेत. या तरतुदीमधील खंड 7 अ मध्ये कापड गिरण्यांच्या जमिनीवर व्यापलेल्या निवासी आणि निवासीसह व्यावसायिक इमारती चाळीच्या पुनर्विकासाबाबत तरतुदी नमूद केलेल्या आहेत. सदर तरतुदीमधील कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या इमारती, चाळी किंवा गिरणीच्या जमिनीवर पात्र रहिवाशांना पुनर्वसनामध्ये सदनिकेचा अधिकार आहे. तथापि सदर नियमावलीत रहिवाशांना पुनर्वसन क्षेत्र प्रदान करण्यासाठी विकासक, मालक यांना प्रोत्साहन, इन्सेंटिव्ह FSI देण्या क्षेत्राची तरतूद समाविष्ट नव्हती. त्यामुळे जमीन मालक, विकासक आणि कापड गिरण्यांच्या जमिनीवरील इमारती, चाळींच्या पुनर्विकासासाठी कोणी पुढे येत नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून कापड गिरण्यांच्या जमिनीवरील रहिवासी घरं अथवा चाळीपैकी बऱ्याचशा चाळी जुन्या असल्यामुळे धोकादायक आहेत. त्यामुळे त्यांचा पुनर्विकास करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून कापड गिरण्यांच्या जमिनीवरील जुन्या इमारती व चाळींचा पुनर्विकासास प्रोत्साहन देण्याचं अनुषंगाने बृहन्मुंबई विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील विनियम 35(7) अ मध्ये अन्य नियमावलीच्या धर्तीवर सुधारणा MRTP ॲक्टचे कलम 37(1) क क अन्वये फेरबदलाची वैधानिक कारवाई पूर्ण करून सदर फेरबदल प्रस्तावास शासनाने मंजुरी दिली आहे आणि फेरबदल मंजुरीची अधिसूचना निर्गमित करण्यात येते आहे. या सुधारणेमुळे कापड गिरण्यांच्या जमिनीवरील चाळींचा पुनर्विकास जो आहे रखडलेला आहे तो सुसह्य होईल आणि पुनर्विकासामध्ये चालना मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी संजय गांधी उद्यानातल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधले जे आदिवासी बांधव आहेत आणि त्यामध्ये 25,000 झोपडपट्ट्यांचं त्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत आणि नेहमी ते निष्कासित करण्याचे न्यायालयाचे आदेश येत असतात आणि त्यामुळे यांचं देखील पुनर्वसन करण्याचं धोरण सरकारने ठरवलेलं आहे की त्याचं पुनर्वसन दूर अंतरावर केल्यास रहिवाशांकडून त्याला प्रतिसाद मिळण्याची शक्यता कमी आहे आणि लोक दूर जाऊ इच्छित नाहीत आणि म्हणून त्यांच्या पुनर्विकासासाठी शासनाद्वारे विविध पर्यायांचा अवलंब करण्यात येतोय. त्यानुसार नवं धोरण तयार करण्यात आलंय आणि ज्यांनी अतिक्रमण करून ज्या झोपड्या उभारण्यात आल्या आहेत त्या आदिवासी बांधव जे आहेत जुने, त्यांना त्या जवळपासच विभागामध्ये आपण त्यांचं पुनर्वसन करण्याचं एक योजना करतोय आणि जे इतर लोक आहेत त्यांना 5 किलोमीटरच्या परिघामध्ये NDZ क्षेत्रामध्ये पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. MRTP ॲक्टचं कलम 37(1) क क अन्वये फेरबदलाची कार्यवाही पूर्ण करून फेरबदल प्रस्तावास मंजुरी दिली आहे. फेरबदल मंजुरीची अधिसूचना निर्गमित करण्यात येईल आणि त्यामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी आणि अतिक्रमण केलेल्या झोपडीधारकांचं पुनर्वसन होण्याचा मार्ग मोकळा होईल. मुंबईतल्या अनेक आमच्या आमदारांचा तो खूप मोठा प्रश्न आहे.
आणि मूळ आदिवासींना पुनर्वसनाकरता 93 एकर जागा त्या ठिकाणी देण्याचं नियोजन आहे आणि उर्वरित अतिक्रमित करणाऱ्या पात्र लोकांना या योजनेत देखील सामावून घेण्याचा विचार सरकारने केलेला आहे. हे मी सांगितलं ना, हे मी नगरविकास विभागाला सूचना दिलेल्या आहेत की इतर शहरं जी आहेत, मुंबईप्रमाणे इतर शहरांच्या देखील योजना आपण त्या ठिकाणी करू, त्यांनाही न्याय मिळेल. कारण शेवटी हा निर्णय जो आहे सर्वांसाठी आपण करतोय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सर्वात गेल्या अनेक वर्षाचा जो भेडसावणारा मुंबईकरांचा प्रश्न आहे, मुंबई शहरामध्ये साधारणतः 19,000पेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात आणि त्या 1960 पूर्वीच्या या इमारती आहेत आणि त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झालेला आहे, काही इमारती जीर्ण झालेल्या आहेत, काही इमारती पडलेल्या आहेत, काही लोकांचा जीव काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यापैकी जवळपास 13,000पेक्षा जास्त इमारती ज्या आहेत पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. या इमारतीतल्या भाडेकरूंना महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टनुसार संरक्षण प्राप्त आहे, कारण त्या जुन्या जुन्या आहेत. या इमारती तसेच त्यातील भाडेकरू व करारनामे त्यांचे कायदेशीर आहेत आणि शासनाने भाडेकरूंच्या हितासाठी रेंट कंट्रोल ॲक्ट आणून त्यांना संरक्षण दिलेलं आहे. त्यांच्या पुनर्वसनाच्या हक्कामुळे घर मालकांना त्यांच्या मालकी हक्काचा योग्य मोबदला मिळत नाही अशी घर मालकांची तक्रार देखील असते. तसेच भाडेकरू व घर मालकांमध्ये अनेक खटले लघु न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पागडी इमारतीच्या पुनर्विकासाला अल्प प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे पागडी इमारतींचा सुयोग्य व न्याय्य पुनर्विकास गरजेचा आहे. त्यासाठी भाडेकरू तसेच घर मालकांचा हक्क दोघांचाही अबाधित करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांसाठी व अत्यल्प उत्पन्न गटासाठी EWS आणि LIG फक्त FSI देऊन चालणार नाही. त्यांच्या घरांची विनाशुल्क पुनर्बांधणीच्या खर्चाची तजवीज करणे सुद्धा गरजेचं आहे आणि त्यामुळे एक स्वतंत्र नियमावली तयार करण्यात येते आहे, ज्यात खालील तरतुदींचा समावेश करण्यात येणार आहे. भाडेकरूंच्या ताब्यातील घरांचे जेवढे क्षेत्रफळ आहे, भाडेकरूंच्या ताब्यातलं घरांचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढा FSI देय करणे आणि त्याचबरोबर मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक FSI देय करणे. म्हणजे भाडेकरूंनी जेवढा व्याप्त केला आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी बेसिक FSI देखील मिळाला पाहिजे. म्हणून EWS आणि LIG गटातील पागडीधारकांना त्यांच्या क्षेत्राच्या निशुल्क पुनर्बांधणीसाठी लागणारा इन्सेंटिव्ह FSI दिला जाईल. हा देखील निर्णय आपण सरकारने घेतला आहे. जर कोणत्याही कारणामुळे, जसं की हाईट रेस्ट्रिक्शनमुळे हाईट रेस्ट्रिक्शनमुळे किंवा इतर प्रतिबंधामुळे जर या तिन्ही प्रकारचे FSI पूर्णपणे वापरणे शक्य नसल्यास उर्वरित जो FSI वाचेल त्याचा TDRच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. या नियमावलीमुळे पागडी सिस्टीमच्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. या जीर्ण इमारतींची जवळपास 28,000 केसेस आहेत, 28,000 इमारती. या जीर्ण इमारतींची पडझड थांबेल, त्यामुळे होणारी जीवित आणि वित्तहानी टळेल. या इमारतींच्या पुनर्विकासासाठी सध्या अस्तित्वात असलेले अन्य पर्याय जसे 33(7), 33(9) तसाच सुरू राहणार, तो अबाधित राहणार. आणि आजवर ज्या इमारतींना या स्कीमचा फायदा झालेला नाही त्यांच्यासाठी हा एक नवीन पर्याय ठरेल. आणि या व्यतिरिक्त इमारतीमधील भाडेकरू व इमारत मालकांमधील सुमारे 28,000 खटले प्रलंबित आहेत. या न्याय प्रक्रियेत देखील अनेक कुटुंब दशकांपासून अडकलेली आहेत आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे. पुनर्विकासाला गती देण्यासाठी त्यांच्याकडे आपलं लॉ अँड ज्युडिशरी पुनर्विकासाला गती देण्यासाठी वादही मिटवले पाहिजेत, कारण हे खटले निकाली काढण्यासाठी उच्च न्यायालयाच्या पूर्वपरवानगीने पुरेशी अतिरिक्त फास्ट ट्रॅक कोर्ट देखील आपल्याला आवश्यक आहेत. त्याची देखील तजवीज आपण करणार आहोत की पुढच्या 3 वर्षात सर्व सर्व खटले निकाली निघतील अशी या ठिकाणी आपण तजवीज करतोय. या योजनेमुळे पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना मालकी तत्वावरील हक्काची घरं मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे भाडेकरू तसेच मालकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही, कारण दोघांचे हक्क आपण अबाधित ठेवलेले आहेत. नाहीतर मग जर एकाच बाजूने आपण भाडेकरूंसाठी निर्णय घेतला असता तर कोणी कोर्टात गेला असतं. आणि म्हणून दोघांना आपण समसमान अधिकार दिलेले आहेत, कोणाचाही हक्क आपण हे केला नाही, अबाधित ठेवलेला आहे. आणि म्हणून भाडेकरू आणि मालकावर देखील कोणताही अन्याय होणार नाही. यामुळे या निर्णयामुळे पुढील काही वर्षामध्ये मुंबई पागडीमुक्त होईल असा मला ठाम विश्वास आहे आणि त्यांना हक्काचं घर त्यांना मिळेल. या प्रक्रियेत आणखी काही अडचणी उद्भवल्यास त्या दूर करण्यासाठी देखील सरकार जे काही प्रयत्न आहेत ते करतील. आणि म्हणून महायुती सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असल्याचं आम्ही गेले 3-3.5 वर्ष म्हणतोय आणि ते सातत्याने आम्ही सिद्ध केलेलं आहे. मुंबईचा विकास करून मुंबईतले रस्ते असतील, इतरही सोयीसुविधा असतील, त्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून जेव्हा प्रत्यक्ष कृती करून सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतोय आणि म्हणूनच मुंबई, एवढंच सांगतो जाता जाता, मुंबई आपली आन, बान शान, मुंबई आपल्या सर्वांचाच अभिमान आणि म्हणून मुंबईच्या हितासाठी या योजना ठरतील वरदान, एवढंच अध्यक्ष महोदय सांगतो. हे ऐतिहासिक निर्णय आहेत. गेल्या अनेक वर्षाची जी काय मागणी मुंबईकरांची आहे ती या ठिकाणी आपण या माध्यमातून त्याला प्राधान्य देतोय. धन्यवाद.